निरोप द्यावा निरोप घ्यावा. समारोप हा घडून जावा, मना भावना छेडून जावा. समारोप हा घडून जावा, मना भावना छेडून जावा. आठवणींच्या गाठोड्यातून हळूच काही सांगून जावा. निरोप द्यावा निरोप घ्यावा. नवे जुने ते मित्र हे सारे, नवे जुने ते मित्र हे सारे, बनून गेले सगळे सोयरे. चेष्टा मस्करी खट्याळ वेळा, कसा पुन्हा हा मेळ जुळावा. निरोप द्यावा निरोप घ्यावा. चालत आलो इथवर आम्ही, जीवन सागर असे पुढेही. बळ हे देती आम्हा गुरुजन, सदैव त्यांचा आशिष रहावा. निरोप द्यावा निरोप घ्यावा. सरून गेले बालपण आता, सरून गेले बालपण आता, चालून जावे जीवन येता. या सर्वातील यादगार अन मौल्यवान हा क्षण रहावा. निरोप द्यावा निरोप घ्यावा. अल्लड अवखळ सरता सारे, हळूच चोरून काही पहाणे. अल्लड अवखळ सरता सारे, हळूच चोरून काही पहाणे. कधी हरवणे कधी हरखणे, कधी हरवणे कधी हरकणे, आता नुसता मनी रहावा. निरोप द्यावा निरोप घ्यावा. कधी हसवले कधी रडवले, कधी हसवले कधी रडवले, कधी दूर अन कधी बिलगले. मैत्रीच्या नात्यांचा अनुबंध हा मनोमनी तेवत रहावा. निरोप द्यावा निरोप घ्यावा. उणे दुणे दुःख जिणे, उणे दुणे दुःख जिणे, एकमेकांचे शांतियुद्ध हे. वेळ सरता सरून जावा, वेळ सरता सरून जावा, मनी मैत्रीचा वास रहावा. निरोप द्यावा निरोप घ्यावा. नका विसरू या क्षणांना, नका विसरू या क्षणांना, हेच देती उमेद जगण्या. कधी भेटलो चुकून पुढे तर चेहऱ्यावरती स्मित रहावा. निरोप द्यावा निरोप घ्यावा. काही चुकले काही घडले, अजाणतेने ठेच लागले. काही चुकले, काही घडले, अजाणतेने ठेच लागले. या पलीकडेही प्रेम राहावा, विनम्रतेने क्षमा करावा. निरोप द्यावा निरोप घ्यावा. लढण्या जीवन युद्धे निघालो, लढण्या जीवन युद्धे निघालो, पाठी अनेक अनुभव शिकलो. वाटचालही व्हावी अनुपम, अन आनंदाचा वर्षाव व्हावा. निरोप द्यावा निरोप घ्यावा. अनेक स्वप्ने अनेक वाटा, अनेक स्वप्ने अनेक वाटा, घेऊन हाती चालून जाता. अनोळखी वाटांवरी मात्र ओळखीचा साद यावा. निरोप द्यावा निरोप घ्यावा, निरोप द्यावा निरोप घ्यावा.